कागल तालुक्यातील कसबा सांगाव इथं श्री 1008 भगवान पार्श्वनाथ निर्वाण कल्याणक महोत्सव मुकुट सप्तमी सोहळा संपन्न झाला. या महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. तसंच सम्मेद शिखरची रचना करण्यात आली होती. कागल तालुक्यातील सांगावमध्ये मूल नायक श्री 1008 चिंतामणी पार्श्वनाथ भगवंतांचा निर्वाण मोक्ष कल्याणक दिवस संपन्न झाला. कांतिश्री माताजी आणि स्वस्तिश्री माताजी यांच्या उपस्थितीत श्री 1008 भगवान पार्श्वनाथ निर्वाण कल्याणक महोत्सव मुकुट सप्तमी सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सम्मेद शिखरची रचना करण्यात आली होती. या रचनेत 24 तीर्थंकारांचं 24 टोक आणि एक गणधर टोक अशी 25 टोक साकारण्यात आली होती. त्यावर एक मंदिर आणि रचनांचं चरण ठेवून आकर्षक पद्धतीनं सजवून त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. श्री 1008 भगवान पार्श्वनाथ निर्वाण कल्याणक महोत्सव मुकुट सप्तमी सोहळ्यानिमित्त पहाटे पंचामृत अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सम्मेद शिखरची दर्शन आणि सवाल कार्यक्रम संपन्न झाला. महाप्रसादाचं वाटप करून या सोहळ्याची सांगता झाली. या कार्यक्रमात कसबा सांगाव आणि परिसरातील श्री सकल दिगंबर जैन समाजातील श्रावक श्राविका सहभागी झाल्या होत्या.